नमस्कार मंडळी, पवार बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण तयारीत आहेत. मुंडेची विकेट ही डोके डोक्यानेच घेणार असल्याचं कळतंय. नमस्कार मंडळी, मी इंद्रजित ढेरे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Tak YouTube channel. Baban Gite साईटला गेल्यानंतर धनंजय मुंडे समोर आलते. मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार पंकजा मुंडे या दोघांवर जोरदार टीका करणाऱ्या शरद पवार गटाच्या सुदामती गुट्टे जोरदार निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या पाहायला दिसत आहेत. तर पवारांची तुतारी हाती घेऊन विधानसभेचं मैदान मारण्यासाठी त्यांनी प्रस्थापितांना शिंगावर घ्यायला सुरुवात केली. नेहमी एकामेकाविरुद्ध भूमिका घेणारे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे महायुतीच्या धाग्याने बांधले गेलेत. लोकसभेत परळी विधानसभेतून पंकजा मुंडे यांना तब्बल तब्बल चौऱ्याहत्तर हजाराचं लीड मिळवून देत धनंजय मुंडे यांनी सर्व वैर संपवल्याचं दिसतंय. तिकडे लोकसभेच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी भाऊ धनंजय मुंडे यांना पुढाकार दिला होता, तरी पण बजरंग बाप्पा सोनवणे यांनी बाजी मारली. नंतर दिग्गज पंकजा मुंडे यांना पराभव पत्करावा लागला. मात पक्षाने त्यांचं मात्र पुन्हा एकदा विधान परिषदेवरती पुनर्वसन केलंय. परळी विधानसभेत धनंजय मुंडे यांची लाईन महायुतीच्या माध्यमातून क्लिअर असली क्लिअर असली तरीसुद्धा शरद पवार हे पुन्हा ताकद लावून धनंजय मुंडे यांचा बंदोबस्त करतील असं बोललं जातंय. सुरुवातीला शरद पवार गटाकडून बबन गीते यांच्या नावाची चर्चा जोरात होती. शरद पवार गटाकडून तिकीट मिळावं म्हणून एका वर्षापूर्वी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. पक्षाकडून देखील त्यांना पद देण्यात आलं होतं. परळी विधानसभेत धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध बबन गीते यांची लढत मानली जात असताना एका सरपंचाच्या गुन्ह्यात नाव पुढं आल्यानं दुसरीकडे शरद पवार गटाच्या सुदामती गुट्टे यांनीही परळीत जनसंपर्क वाढवला आहे. आधीपासूनच परळीत सामाजिक कार्य करत असल्यानं सुदामती गुट्टे मुंडे परिवाराचे विरोधक म्हणून ओळखल्या जातात. परळी तालुक्यातील दैठणगावचे रहिवासी आणि रासपाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या त्या पत्नी आहेत. सुदामती गुट्टे यांचा सर्वसामान्यांसाठी पण दरवाजे उघडेच असतात असं त्यांच्याबद्दल सांगण्यात येतं. ते आपण बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे, ओबीसी विरुद्ध मराठा समीकरण पाहिलंय. त्याच पद्धतीने परळीत देखील शरद पवार जातीय समीकरण जुळवून आणतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर विधानसभा निवडणुकीविषयी महत्त्वाचं विश्लेषण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र तक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.